किती वाजलेत रे? तर आत्ता वाजलेले आहेत नऊ चौतीस. आम्ही निघलोय साडेसहा वाजता, साडेसहाच्या आधीच निघलोय, पण अजून पण आम्ही पोचलेलो नाही पुण्यामध्ये.
ती नाही, ती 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 पोहोचते.
हम्म गोल्डन टाईप गौरी ती.
कौन है ये लोग?
डेंजर नाही.
भारी दिसतंय. तोंड उघडते.
चल, तर आम्ही इथं थांबलेलो आहे जेवण्यासाठी. तर पापड आलेलं आमचा खाऊन झालं, व्हिडिओ काढायचा राहिला. तर मंचुरियन आलेलं आहे.
जामन आहे म्हणजे नाही.
ग्रेव्ही मध्ये सांगायचं.
भगवान, काय काय हा प्रकार जामनासारखं दिसायला, काहीच कळना.
आपण सगळं ग्रेव्ही मधलं खायचं. अगं हे काय नाही, ग्रेव्ही मधलं मागवलं आम्ही, तुला सांगते काय. त्यात नुसतं पीठच होतं, पीठ पीठ.
नुसतं पाणी.
तर ही नवीन पद्धतीचे जामन नाही, नवीन पद्धतीचे जामन आहे, ग्रेव्ही जामन.
काळा गुलाबजामुन.
बिना ग्रेव्हीचं जामून. त्यांना कडक सांगितलं, मग कडक आहे ना?
ग्रेव्ही जामन.
हा कडक आहे, त्याच्यामुळं तसं आलंय. आणि ह्याच्या आधी पापड घेतलेलं, पापड नीट असं तळलं नव्हतं, लईच हे लागलं होतं. पण त्याला टेस्ट आहे ना, टेस्ट आहे म्हणून.
भारी.
काय मागवलंय सर? हम्म एकादस आहे आज.
बेसन पिठलं मागवलं.
बेसन
अरे कहना क्या चाहते हो?
भेटली एकच असते.
भाकर, झुणका भाकर म्हण ना पागल.
तर आलेलं आहे लिंबू, लोणचं आणि कांदा.
मराठमोळ.
तर बघू, आत्ता जे मागवलेलं ते सगळं चांगलं होतं टेस्टला.
एक दिवशी मी असं मीठ ओतलं भका भका भका,
समझ रहे हो?
तर त्यामध्ये काय होतं रे, वेगळी तसला मसाला होता, जलजिरा नाही, सॉरी, चाट मसाला होता.
तर आम्ही कशासाठी आलो होतो, तर आम्ही कशासाठी आलो होतो तुम्हाला थोड्या वेळाने सांगतो.
आता काय होतं?
डायरेक्ट दाखवायचं. खा, दोन खाणार होता बाबा, भाकरीच भाकरी सांगतोय.
काय म्हणलं रे तुला? एवढंच असतं ना, एवढं.
सहा भाकरी सांगितले.
मस्त जोक मारा रे या, हस रे हलकट हस.
बघू किती खातोय.
कडक सांगा पाहिजे, कडक. रुपये तिला असं कडक सांग.
तर हे आहे बेसन.
कोल्हापुरी मिळते आप्पा, सोलापुरी भाकरी मिळते.
मॉलमध्ये कसली भारी असते कडक पापडी.
तेच घेऊन जातो आता मी.
मम्मीला चपाती कसं करायला लागलं?
अगं मम्मीला चपात्या करायला खरं मी ट्रॅक्टर मध्ये.
तो चलिए शुरू करते हैं.
कसं आहे रुपया?
कुठलं भारी बनवलं.
कसं आहे मॅडम?
झुणका एक नंबर आहे.
एकदम टेस्ट जेवण आहे. त्यांना.
फिर से आ गए रे बाबा इधर. जहर खाने का पैसा नहीं है तू जा रे जा.
यार तू.
दोन दोन आहेत होय.
एक एक
आवाज पण नाही का?
एवढंच ना आलंय का?
देखा आपने लापरवाही का नतीजा है.
नाही जाऊ कुठं गेलीस तेव्हा? ती मार्ग पडतो.
कमाल कर दिया आपने. कितने टैलेंटेड हैं आप, अमेजिंग.
करा टेस्ट.
नाही, नुसतं गिरायचं.
करा टेस्ट फाटा फाटा. इथं रिव्ह्यू द्यायला आलोय.
त्यांना माझं खाली वाका.
आ, चांगले का? चल मग.
ए बाबा, चोर नाही. गाडीमध्ये उचमायला आलं खायला. लय खाल्लंय.
तर आम्ही इतकं खाल्ले, भयंकर खाल्ले.
खाऊन खाऊन चक्कर यायला लागली मला.
ऐसे तो नहीं होता है.
कसं काय काम आहे, खा वाटत नव्हतं, जबरदस्ती खाल्लंय.
मग त्यांनी एवढे मोठे बरसे भरून घेतले. तर आमचं मस्त असं जेवण झालेलं आहे. <laughs> किती महिना आहे?
पंधरावा.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
तर जेवण एकदम मस्त होतं. सगळेच पदार्थ एकदम छान, जेवढे घेतले तेवढे सगळे भारी होते. आणि हे बघा, आम्ही कशासाठी आलतो हे बघा.
तिकडं नाव आहे.
आम्ही डिक्की तर फुल भरली आहे. तर दिवाळी ते दिवाळीसाठी माल भरायला गेलेलो पुण्याला.
हे जर गाडी असती तर सामान बसतं नसतं. आधी व्हिडिओमध्ये घेतली वेरनाची डिक्की लय मोठी. कुठलीच गाडी नाही की एवढं सामान बसतं. वेरनाची गाडी डिक्की लय मोठी आहे, सामान भरपूर बसते. एक नंबर डिक्की आणि गाडी सगळ्यांनी घ्या वेरना.
पण माणसं माणसं फक्त पाच बसते.
हा, माणसं पा- दुसरी पण गाडीमध्ये फाईव्ह सीटर असतीच की, पण डिक्की एवढी मोठी नसती.
नक्की नसते एवढे मग.
हा, मग तेच ना.
पण काय गोष्ट आहे माहितीये का, आमची फाईव्ह सीटर असली तरी पण आम्ही सेव्हन सीटर असल्यावर माणसं कोंबतो.
हा, सेवन नाही, आठ सीटर.
कौन है ये लोग?
कहां से आते हैं ये?
असल्यासारखं कुमतो कधी कधी तर दहा सीटर असल्यावर कुमतो एर्टिगा असल्यावर.
आणि सीटर.
टेक्नॉलॉजी या.
तर आमच्यात माणसं लय आहेत आणि गाडी एकच आहे.
आणि आमची आमची फॅमिली प्रॉपर नीट बसती गाडीमध्ये, त्यामुळे काय टेन्शन.
आता गाडी तरी आपला माणूस आला नाही बरं का ड्रायव्हर.
रुपयाला लय वाईट वाटतं आला नाही.
मग माझा जीव
जर आला असता तर रुपया इथं बसला नसता, रुपया जाऊन झोपला असता
माझा जीव आला नाही.
आणि बसला असतो कुठं खरं.
हा हे मग ह्याचा जीव कसा चालू आहे काय माहित, गाडी कोण चालवते मग?
ही माझी बॉडी आहे.
अरे कहना क्या चाहते हो?
<laughs> काळीच घरी ठेवून आले बिना काळीच रुपयाची बॉडी.
हो ठीक आहे ठीक आहे. नंबर प्लेट बघितली का?
पडले पडले आता नवीन काढायचं.
तर आता आम्ही जेजुरीमध्ये का आपण?
होय
तर आता आम्ही जेजुरीमध्ये.
जेजूर दिसतंय आता गड.
तर अजून भरपूर लांब आहे आम्हाला.
लांब आहे थोडं भरपूर म्हणजे तिकडे पलीकडे आपण अलीकडे पाच
तरी आम्हाला पंढरपूरला जायला पाच वाजतील, आत्ता अडीच वाजले.
नाही पाच पण नाही.
तर आत्ता वाजलेले आहेत नऊ आणि आम्ही पुण्यावरून किती वाजता किती वाजता आलो पुण्यावरून आपण?
हो ही ही चिठ्ठी घालतो मी तुम्हाला सांगा पाहिजे.
पाचला पाचला आलो.
तर पाचला आम्ही पुण्यावरून आलो आणि रुपेश सर चाललेले आहेत तुळजापूरला. त्याच्यामुळं ही बघा राडा त्याचा, भरपूर राडा केलेला आहे. आता तो चाललेला आहे तुळजापूरला. त्याची बॅग भरणं चालू आहे सध्या, बॅग भरणं. आणि बघू शकता सर कुठे चाललाय?
आमचे तुळजापूर.
तर रुपया पायी चाललेला आहे तुळजापूरला. नांदायला जाताना सुद्धा पुरी एवढं करत नाही, ती एवढं करते वरचढ.
मग विषय काय जायला लागतोय घेऊन.
आतलं घे की चॉकलेट चॉकलेट
नांदायला चालल्यावर कौतुक झाले बाबा, एवढी बॅग भरली.
असू दे.
ही दी ती दी ती दी ही दी, पिडायला लागली नुसती.
अगं गावाला चाललं का रुसाफुकी कर.
मग काय घेऊन
हे या तिन्ही मधला कुठला टी शर्ट चांगला दिसते?
तुला कुठला घ्यायचा?
चॉकलेट घे, चॉकलेट वरचा.
वरचा की चॉकलेट?
चॉकलेट एक घे, मधला एक घे, घे दोन घे.
हे कशाला
ही घातला एक एक
ओ मी
कसला अजून एक घेतलं ना, दोन घेतले तिचे.
ओ एक फुल बाहेर घेतलाय
तर ह्यांनी आता वेअर केलेला
अरे
थंडी.
आहे ती कुठला आहे मग त्यांच्या मंडळाचा, मंडळाचा टी शर्ट आहे, मंडळाचा.
आपण दोन दोन आहे की.
कोणतं मंडळ आहे? जगदंबा वसाहत. ओके ओके ठीक आहे.
हो काय तिथे मी
अंड्या जेवायला कसे घेतले?
जेवायला हातात टाकले
चड्डी फाटकी घेतली की चांगली घेतली.
ए माझं पण टाक अंडे त्यात.
फटके अगं.
अंड्या माझं पण टाक.
<laughs> एक जीन्सची पॅन्ट ही त्या दिवशी घाला, शर्ट आता नवीन घेतलाय बोलेल.
आय अजून काय करायले?
मोजून दोन की तीन ड्रेस घेतले, ढोल्याला दहा बारा ड्रेस घेतले असते.
हो की थंडी वाजा लागली,
हा थंडी वाजले. हा
थंडी वाजा लागली की फुल बाहेर घेतलंय स्वीट.
ए तिथे खरं माझी जर्किंग आहे.
भोल्याने खायला काय काय घेतलंय
उद्या शनिवार
I towel कुठंच आहे?
आपण बघूया.
आहे.
माझा उद्या शनिवार आहे, मी काय
थांबा जरा.
कोणाचा आहे का कोणाचा आलाय
दोन तीन चपाती घेतले त्या. अथर्वला मी बदामा
ए सर
केदारचा गेलाय?
घेतलाय, अथर्वनं मला घ्यायला सांगितलेला.
गाडवी जरा.
पाच चपात्या घेतलेत आणि वांग्याची भाजी घेतली.
हा हा आयु हा संध्याकाळचं बघते मग.
हे आज आजच्या पुरतच. हा उद्या उपास उपास काय तर घेऊन खायचं, दुसरं काय नाही.
मम्मी
वा वा वा.
आणि मेन महत्वाची गोष्ट टावेल आणि ही एक तसली बरमुडा टाईप चड्डी आहे, वल्ली आहे आणि टी शर्ट पण वल्ला आहे.
ए
बाई वासू
केदारनाथला जाऊन आले, बॅग धुतली आणि त्या बॅग मध्ये नौका तिथं दिसते ती ती रुमाल आणि त्या कॅरी बॅग मध्ये सॉक्स तुझे पडलेले.
सॉक्स.
आता ही जाताना बाहेर निघले.
धुणाऱ्याला कळले नाही का पॅन्ट म्हणती बॅग.
देवा, माझा बॅलन्स काढलाय बी खरा आता चालू
तर इतके येड्याची जत्रा इथं.
आज बॅलन्स संपलाय माझा आज.
मेहनती.
आळ मारला सकाळी.
वा रुपया.
म्हणलं पैसे मोफत ठेवलेत बघ.
लगा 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 लगा.